आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
परीक्षेवरून घरी परतत असताना बाप लेकीवर काळाचा घाला. पिकअपच्या धडकेत बापाचा मृत्यू, मुलगी गंभीर जखमी. नुकतेच बारावीचे पेपर संपले आणि पुढील शिक्षणासाठी सीईटीचे पेपर देण्यासाठी आपल्या वडिलांसोबत सटाणा येथून नाशिकला गेली आणि पेपर देऊन परतत असताना सटाणा येथील बाप लेकीचा पिंपळगाव बसवंत परिसरात टोल नाक्यावर रस्त्याच्या विरुद्ध दिशेने पिंपळगावकडून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या पिकअपने समोरून नाशिककडून पिंपळगावकडे येणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात मोटरसायकल चालक दीपक कौतिक अहिरे व एक्केचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर सदर प्रिया दीपक अहिरे वय सोळा हिच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेने संदर्भात पिंपळगाव पोलीस ठाण्यात पिकअप चालक बाळासाहेब दत्तू गवे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पिंपळगाव पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.